हे आहेत मंगळवेढा तालुक्यातील सिद्धेवाडी या गावातील शेतकरी आनंदा हेंबाडे. त्यांच्या डाळिंबीच्या बागेत मोठ्या प्रमाणावर तेल्या आला होता आणि निमेटोडमुळे नवीन मुळ्यांची वाढ थांबली होती. अशा वेळी तेल्यावर मात करण्यासाठी शेतकरी आनंदा हेंबाडे यांनी ॲग्रिकॉसच्या SC, BXB व WM या पॅटर्नचा वापर केला. त्यामुळे लगेचच त्यांचा तेल्या कंट्रोल झालाय. सोबत निमेटोड गायब होऊन नवीन पांढऱ्या मुळ्या पुन्हा सुरू झाल्या आहेत. ॲग्रिकॉस शेतकऱ्यांना देत असलेला ॲग्रिकॉस पोमोग्रॅनेट रॉबिनहुड टेक्नॉलॉजी म्हणजे शॅडोफाईट, कंबोज, बिटकॉइन, झेनिया, ब्रोमोकॉस आणि विल्टनोट मायकोस हे शेड्यूल तेल्या, कुजवा, डांबऱ्या व निमेटोड घालवण्यासाठी शेतकऱ्यांना वरदान ठरतंय.
कंबोजा आणि शॅडोफाईटमुळं आपल्याला तेल्या एकाच दिवसात आपल्याला कंट्रोल झालेला आहे. पुतण्या आला आणि आमच्या पुतण्यानं मला सांगितलं, आदर्श साहेबाचा आपल्याला नंबर दिला आणि त्याने आपल्याला काय म्हणले की बाबा साहेबाची गाठ घ्या, तुमचा 2 दिवसात तेल्या सगळा कंट्रोल होईल. आणि त्या पद्धतीनं सगळा आपला तेल्या कंट्रोल झालेला आहे आता सध्या. आता सध्या तर काय नाही, आम्ही जेवढं फुटलेलं आहे तेवढंच आता बाहेर काढतो, पहिला जे फुटलेला. आता नवीन जे येणारा स्पॉट कुठलाच काय नाही, बाग आपली फुल आहे आता सध्या. अजून त्याला खर्च काय नाही एवढा, म्हणजे याचं बजेट जर काढायला गेला आपण बाकीचा खर्च करण्यापेक्षा ह्यात आम्हाला रिझल्ट ह्याचा भरपूर आलेला, चांगला आलेला आहे याचा. आणि इथून पुढं जे आम्हाला नियोजन करणार ते आदर्श साहेबच करणार आहेत. आता काल बी आम्हाला त्यांनी सगळं पग शेड्यूल लिहून दिलेलं आहे, ते आम्ही औषध आणणार आहे. आपल्या कट्टे सरच्या दुकानात आपल्याला मिळते मंगळवेढ्यात.
निमेटोडसाठी काय केलं होतं नियोजन?
आपल्या लिमिटेडसाठी अंडी, मायकॉस आणि विल्टोनाट हे दिलेलं आहे आपण.
हां, बस.
निमेटोड आपल्या सगळे पाक म्हणजे फुटून गेलेले आणि पांढऱ्या मुळे जे चाल भरपूर आपल्याला चालू झाले आहे.